सोलापूरच्या गुंजेगाव इथल्या कल्याणी पवारला गरिबीमुळं शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. पण कल्याणीनं परिस्थितीपुढे हार मानली नाही. पुढील शिक्षण घेण्यासाठी कल्याणीनं वडिलांच्या दुग्ध व्यवसायाची सूत्र हातात घेतली आहेत. पहाटे उठून कल्याणी आपल्या कामाला सुरुवात करते.
आमचे वडील गेल्या दहा वर्षापासून गवळी धंदा करतात आणि त्यांना मी चार वर्ष झालं, चार ते साडेचार वर्ष झाले मी त्यांना मदत करते. गवळी गवळी म्हणजे हे दूध गोळ्यासा दूध गोळा करण्यासाठी मी मदत करते.
म्हशीच्या धारा काढून मोटारसायकलवर मोठमोठे दुधाचे कॅन बांधून गाडीवरून शहरात विक्रीसाठी जाणाऱ्या कल्याणीकडे पाहणारा प्रत्येकजण आश्चर्यचकित होऊन जातो. कल्याणीच्या आईवडिलांना आपल्या मुलीच्या कर्तृत्वाचा मोठा अभिमान आहे.
परिस्थिती एवढी नाजूक आहे की आमचं शिक्षण थोडं स्टॉप झालेलं आहे. त्यामुळं तिची पुढचे शिक्षणाचे प्रयत्न आमचे चालूच आहेत आणि आमच्या घरी चार पाच म्हशी आहेत आणि आम्ही कुटुंबात चौघंजण आहो, दोन मुली आणि मी मालक. आणि आमची मला मुलगा नाही, पण माझी मुलगी आहे ती मुलासारखीच आहे आणि मला सगळीकडं जाईल तिथे माझ्या मुलीचे कौतुक ऐकायला भेटते. आणि मुलगी आमची गाडी चालवते ही सगळ्यांना खूप छान वाटतं आणि मुलगी मुलांच्याबरोबर कामं करते हे सगळ्यांच्या तोंडून ऐकून मला कौतुक वाटतं.
परिस्थितीमुळे अल्पवयातच जबाबदारीचं भान आलेल्या कल्याणीला अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करून पोलीस व्हायचंय.
मी माझी बारावी बारावी पूर्ण झाले. मला पुढचं शिक्षण शिकायचं आहे. माझं स्वप्न आहे पोलीस भरती व्हायचं आहे मला. त्यासाठी परिस्थिती थोडी खराब आहे आमची घरची, त्यामुळं मला काय पुढचं शिक्षण करता आलं नाही. पण मला करायचं आहे ते शिक्षण, मला पोलीस भरती व्हायचं आहे.
कल्याणीचे कष्ट आणि शिकण्याची इच्छा पाहून आईवडिलांनी देखील तिचं स्वप्न पूर्ण करण्याचा ध्यास घेतलाय. आपल्या लेकीचं पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी संपूर्ण कुटुंब राबतंय.
इयत्ता दहावीपासनं तिनं दूध गोळा करत आहे. तिने स्वतः गाडी शिकली आणि दूधसुद्धा स्वतः पिळून घेऊन येते, मसरासांचे दूध काढून आणि वरवे घालते तिनं. तिला तिच्यावर माझा खूप अभिमान आहे. तिनं खूप हुशार आहे आणि तिनं तिची पोलीस भरती व्हायचं स्वप्न आहे. तिनं तिचे स्वप्न आम्ही पूर्ण करू.
शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागातील तरुणींना आजही किती संघर्ष करावा लागतो याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. परिस्थितीशी झुंजणाऱ्या कल्याणीची जिद्द पाहता पोलीस बनण्याचं तिचं स्वप्न नक्की पूर्ण होईल असा विश्वास वाटतोय. अशोक कांबळे, MaxMaharashtra, Solapur.